कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भातलं केंद्र सरकारचं किंवा विद्यमान भाजप सरकारचं धोरण हे अत्यंत धरसोडीचं राहिलंय, शेतकरी विरोधी राहिलंय. भारती पवारांबद्दल नाराजी आहे यात काही वादच नाही. विशेषतः दिंडोरी तालुका जो आहे तो शरद पवारांना मानणारा आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आमदार जरी अजित पवारांबरोबर गेले असले तरी तिथला मूळ कार्यकर्ता आणि प्रमुख नेते हे मात्र शरद पवारांबरोबर राहिले. ती फूट जरी असली तरी शरद पवारांना सहानुभूती आहे आणि त्याचा फायदा हे भगरे निश्चित करतील. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार नसेल तर भगरेंना केवळ बळच मिळेल नाही, परंतु ते विजयाच्या समीप जाऊ शकतात. दिंडोरी मतदारसंघाची किमान निवडणूक तरी ही याच प्रश्नांवर होईल. शेतीचा प्रश्न हा अग्रस्थानीच राहणार, यात काही शंका नाही.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ मागच्या वेळी BhartiPawar भाजपकडून निवडून आले आणि त्यांना थेट केंद्रामध्ये मंत्रीपद मिळालं. तेव्हापासून हा लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. आज त्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, इकडे राजकीय वातावरण काय म्हणतंय, या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्स नाशिकचे निवासी संपादक शैलेंद्र तनपुरे सर. सर, आपलं स्वागत आहे. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की मागच्या निवडणुकीत नाशिकच्या BhartiPawar निवडून आल्या आणि त्या केंद्रात मंत्री झाल्या. या भारती पवारांबद्दल नाराजी आहे असं बोललं जात आहे. खरंच नाराजी आहे का भारती पवारांबद्दल? असेल तर कशामुळे?
तुषार नमस्कार. आपल्या युट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांनाही माझा नमस्कार. अतिशय चांगला कार्यक्रम आपण करता आहात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दिंडोरी हा संघ पावणे दोनशे किलोमीटर रेंज या मतदारसंघाची आहे. साधारणतः नऊ तालुके आहेत. त्यामुळे केवळ भारती पवारच नाही, परंतु कोणीही अतिशय माताबर उमेदवार इथं उभा राहिला तरी एवढा मोठा मतदारसंघ त्याला पाच वर्षात का होईना पण कव्हर करणं अवघड होतं. त्यामुळे एक प्रकारची नाराजी ही जनरल असते. म्हणजे यापूर्वी देखील जे जे हरिश्चंद्र चव्हाण राहिले त्यांच्याबद्दल नाराजी असायची, परंतु नाराजी असतानाही तिथं दोनदा तीनदा यापूर्वीचे लोक निवडून आलेले आहेत. त्यामुळे भारती पवारांबद्दल नाराजी आहे यात काही वादच नाही. ती ती कॉमन फॅक्टर आपण असं म्हणूया. परंतु या नाराजीचे जे वेगवेगळे पदर आहेत, वेगवेगळे अंग आहेत, वेगवेगळे कंगोरे आहेत, ते पाहणं जास्त महत्वाचं आहे. कारण हा सगळा जो बेल्ट आहे म्हणजे दिंडोरी मतदारसंघातले जे सगळे नऊ तालुके आहेत ते पूर्णतः शेतीप्रधान आहेत. म्हणजे शेतीशी निगडीतच हा पूर्ण मतदारसंघ आहे.
त्यामुळे शेतीचे प्रश्न हा या मतदारसंघाचा एक गाभा आहे आणि दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये शेती आणि शेतीच्या प्रश्नांना ज्या पद्धतीचं गौण स्थान दिलं गेलं किंवा दुर्लक्षिलं गेलं किंवा एका वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न हाताळला गेला, त्याची नाराजी आणि ते काही शेतकरी बांधवांना सहन होत नाही अशा प्रकारचं वातावरण असल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. हा एक पहिला मुद्दा. शेतकरी विधेयक जे तीन बिलं आली होती त्याच्या संदर्भातलं दिल्लीतलं मागचं आंदोलन आणि आता सुद्धा यावेळेस झालेलं आंदोलन आणि त्या ते आंदोलन चिरडण्याचा केलेला प्रयत्न हा सुद्धा शेतकऱ्यांच्या रागाचा एक फार मोठा भाग आहे. त्याहूनही अधिक नाशिकमधल्या बऱ्याच तालुक्यांमध्ये या मतदारसंघातल्या कांदा हे महत्वाचं मुख्य पीक आहे. कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ जी आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजारपेठ असं समजलं जातं ती लासलगाव बाजारपेठ या मतदारसंघात आहे, पिंपळगाव बसवंत या मतदारसंघात बाजारपेठ आहे. तर बाकीच्या इतर तालुक्यांमधल्या बाजारपेठा आणि त्यातल्या महत्वाच्या बाजारपेठांमध्ये कांद्याची आवक ही सर्वात मोठी आहे. भारतातील सर्वाधिक कांदा उत्पादन महाराष्ट्रात होतं आणि महाराष्ट्रातलं सर्वाधिक कांदा उत्पादन हे नाशिक जिल्ह्यात होतं. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हे मोठ्या संख्येनं नाशिकमध्ये आहेत. आपल्याला आठवत असेल की शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे नेते होते त्यांची आंदोलनं ही एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये नाशिकातच यशस्वी झाली, कारण कांद्याचा प्रश्न त्यांनी हातात घेतला होता. त्यामुळे हा अत्यंत नाजूक संवेदनशील असा मुद्दा आहे. आणि नेमकं कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भातलं शेत केंद्र सरकारचं किंवा विद्यमान भाजप सरकारचं धोरण हे अत्यंत धरसोडीचं राहिलंय, शेतकरी विरोधी राहिलंय. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कारण जेव्हा कांद्याला बरा भाव मिळायला येतो त्यावेळेस निर्यात बंदी केली जाते किंवा निर्यात बंदी चालू ठेवली तरी निर्यात शुल्क वाढवलं जातं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या वाढलेल्या दराचा अजिबात फायदा होत नाही. त्यामुळे त्याची एक नाराजी आहे. आणि इतर जी पिकं आहेत सगळी, मग द्राक्ष असेल, भाजीपाला असेल, डाळिंब असेल, त्या संदर्भात सुद्धा केंद्राच्या दृष्टीनं काही त्याला फार महत्व आहे असं दिसत नाही. मुंबईचं किचन म्हणून नाशिक जिल्हा ओळखला जातो. येथून सर्वात मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि इतरही पिकं जात असतात, परंतु त्या दृष्टीनं शेतकऱ्यांना काही संरक्षण किंवा शेतकऱ्यांच्या मार्केटिंगची सुविधा अशा प्रकारे काही सवलती म्हणा ते मिळत नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज हा सर्वात मोठा भाग आहे. त्या व्यतिरिक्त मनमाड मालेगाव इंदूर हा रेल्वे प्रश्न गेले पंचवीस तीस वर्ष कळीचा मुद्दा ठरलेला आहे. प्रत्येक खासदारांनी त्या संदर्भात आश्वासने दिलेली आहेत. यावेळेसही अर्थसंकल्पात तरतूद झाल्याचं सांगितलं, परंतु तो एक इंचही पुढे सरकलेला नाही. त्यामुळे तो एक मुद्दा हा प्रवासी जे मनमाड भागातले आहेत, म्हणजे मनमाड हा नांदगाव तालुक्याचं महत्व जिथं जे रेल्वेचं जंक्शन आहे आणि त्याच्यातून मध्य आणि उत्तर भारतात जाण्यासाठीचा महत्वाचा मार्ग आहे. त्यामुळे तो एक महत्वाचा भाग आहे की त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. BhartiPawar या निवडून आल्यानंतर साधारणतः दोन वर्षांनी जो विस्तार झाला त्यावेळेस त्यांना मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्याकडे आरोग्य राज्यमंत्रीपद आलं.
त्यानंतर काही काळाने त्यांच्याकडे आदिवासी विकास कल्याण किंवा आदिवासी कल्याण हे खातं पण आलं. नाशिक जिल्ह्यातला विशेषतः दिंडोरी हा अनुसूचित जमातीसाठीचा राखीव मतदारसंघ आहे आणि यात आदिवासी मतदारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. त्या दृष्टीनं पाहता हा समाजही फार मोठ्या प्रमाणात नाराज झाला, कारण या मतदारसंघातील पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरी असे साधारणतः चार ते पाच जिल्हा पाच तालुके हे आदिवासी बहुल आहेत आणि त्या तालुक्यांमधला आदिवासी वनपट्ट्यांचं जे आहे म्हणजे आदिवासी वनपट्टे याचा अर्थ की तिथं आदिवासी शेती करतायत परंतु ती जागा सरकारची आहे किंवा वन खात्याची आहे, ती त्यांच्या नावावर करणं आणि त्याचा लाभ त्यांना घेऊ देणं, तर हे काही होत नाही. वारंवार आपण बघितलंय की नाशिक पासून पायी मुंबईत आणणं शेतकरी हजारो शेतकरी गेलेले आहेत. आता गेल्या महिन्यात सुद्धा नाशिकच्या कलेक्टर कचेरीला तब्बल नऊ दिवस घेराव घालून शेतकरी बसले होते, हजारो शेतकरी. परंतु त्याची साधी ना राज्य सरकारने दखल घेतली. या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये साधारणतः चार ते पाच आदिवासी आमदार आहेत, केंद्रीय मंत्री BhartiPawar आहेत, पण कोणी साधी तिथे भेटही दिली नाही आणि ऊन वारा पावसाची तमा न बाळगता शेतकरी रस्त्यावर बसून होते नऊ दिवस. त्यामुळे हा जो एक भाग आहे की एखाद्या प्रश्नाकडे पूर्णतः दुर्लक्ष करायचं, राज्य सरकारचं अधिवेशन चालू असल्यामुळे या इथल्या नेत्यांना मुंबईला बोलवलं जायचं, त्यांच्याशी चर्चा केली जायची वगैरे वगैरे, परंतु त्यातून काही तोडगा फार निघू शकला नाही. शेतकऱ्यांचं जे म्हणणं होतं आता सुद्धा त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि वनपट्टे त्यांच्या नावावर करून देण्याबद्दलचं त्यांना आश्वासन मागच्या आंदोलनाच्या वेळेस दिलं होतं, ते यावेळेस आता मार्गी लागेल असं सांगतायत. काही प्रश्न त्यांचे सुटलेले आहेत, परंतु हा एक मोठा भाग आहे की आदिवासी शेतकऱ्यांची जो या मतदारसंघाचा कणा आहे त्यांची सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणावर आहे आणि या सगळ्या भागात आरोग्याचे प्रश्न खूप मोठे आहेत, पण त्या संदर्भातही खूप काही काही काम निश्चित केलं. मोठा निधी भारती पवारांनी आणला, सिव्हिल हॉस्पिटलमधल्या काही सुधारणा केल्या किंवा माता बाल संगोपनाच्या दृष्टीने त्यांनी काही योजना केल्या, काही कामं निश्चितच झालेली, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये काही निधी आला. परंतु हे मोठे जे प्रश्न आहेत महत्वाचे, ज्याला आपण बुनियादी प्रश्न म्हणता येईल, या संदर्भात मतदारांची मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे, ही वस्तुस्थिती आहे.
सर, BhartiPawar यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून BhaskarBhagare यांच्या नाव म्हणजे यांना उमेदवारी मिळाली. BhartiPawar विरुद्ध BhaskarBhagare ही लढत तुल्यबळ होईल का? BhaskarBhagare यांची मतदारसंघात इमेज काय आहे?
हा अगदी सर्वसामान्यांच्या आणि लोकांच्या मनातला प्रश्न विचारला आहे, कारण BhaskarBhagare हा अत्यंत साधा माणूस आहे. ते एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. यापूर्वी त्यांनी दिंडोरी पंचायत समितीचे सदस्य, सभापती आणि नंतर आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. अतिशय साधा माणूस आहे, त्यामुळे कागदावर तरी ही अतिशय अजिबात तुल्यबळ लढत वाटत नाही, किमान एकतर्फी लढत असंच वाटतं. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे.
त्यांचा एक साधेपणा हा एक त्यांचा प्लस पॉईंट झालेला आहे. आणि हा संपूर्ण मतदारसंघ हा शरद पवारांना मानणारा मतदारसंघ आहे. विशेषतः दिंडोरी तालुका जो आहे तो शरद पवारांना मानणारा आहे. दिंडोरी असेल, नंतर शेजारी कळवण आहे, निफाड आहे, या सगळ्या भागामध्ये राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत ते आज जरी शरद पवारांबरोबर नसले तरी हा शरद पवारांना मानणारा मतदारसंघ आहे पूर्णतः. त्यामुळे त्याचा त्यांना निश्चितच लाभ होईल. आणि आज अशी परिस्थिती की त्यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच त्यांचं नाव ज्यावेळेस चर्चेत आलं तेव्हापासून खेड्यापाड्यातून त्यांना आर्थिक निधी स्वतःहून लोक आणून देत आहेत. याच्यावरून साधारणतः ही लढत कशी होईल याचा आपण अंदाज घेऊ शकतो. आणि या मतदारसंघामध्ये काही तालुके असे आहेत का जिथं पक्षांपेक्षाही गटातटाचं राजकारण जास्त चालतं आणि तेथे साधारणतः कोणाला निवडून द्यायचं त्यापेक्षा कोणाला पाडायचं असा निर्णय बऱ्याचदा होतो. आता त्या पार्श्वभूमीवर या सगळ्यांनी भगरे यांना सध्या ताकद दिल्याचं दिसतंय. त्यामुळे ही लढत निश्चित तुल्यबळ होणार यात शंका नाही. पैशाच्या दृष्टीनं BhaskarBhagare अतिशय सामान्य आहे, त्यांना ते आर्थिकदृष्ट्या खूप कमी पडतील. BhartiPawar या आता मंत्रीच राहिलेल्या आहेत आणि अतिशय बलाढ्य अशा पक्षाकडून त्या मंत्री असल्यामुळे आर्थिक संपन्नता त्यांच्याकडे निश्चितच जास्ती आहे. त्या स्वतः डॉक्टर आहेत, यापूर्वी त्या जिल्हा परिषदेतही सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांचे दीर राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांचे सासरे किमान सात वेळा कळवण मतदारसंघात आमदार राहिले, त्यामुळे वारसा पण आहे त्यांना चांगल्यापैकी, फॉलोअर्स आहे बऱ्यापैकी. त्यामुळे अशी लढत कागदावर जरी तुल्यबळ वाटत नसली तरी ती जसजसं निवडणुकीचं वातावरण पेटत जाईल तसतशी लढत तुल्यबळ निश्चित होणार यात काही शंका नाही.
सर, तुम्ही एक अधिकारी म्हणून विचारतो, त्या मतदारसंघात राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली त्याचा काही म्हणजे शरद पवारांना सहानुभूती दिसते का त्या मतदारसंघात?
निश्चितच अ सहानुभूती निश्चित आहे, कारण की हा मतदारसंघ बांधलेलाच शरद पवारांनी किंवा त्यांच्या नावामुळे. मी तुम्हाला सांगायला हरकत नाही, एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा पुलोदचा प्रयोग केला शरद पवारांनी त्यावेळेस नाशिक जिल्ह्यातले सर्वच्या सर्व चौदा आमदार हे पुलो पुलोदचे निवडून आले होते. त्यामुळे शरद पवारांना मानणाराच हा जिल्हा आहे. ठीक आहे, कालांतराने त्यात शिवसेनेची एंट्री झाली, शिवसेनेने जास्त त्याच्यात मात केली पवारांच्या याच्यावर, परंतु शेतकरी बहुल आणि शरद पवारांना मानणारा असा हा मतदारसंघ आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आमदार जरी शरद अजित पवारांबरोबर गेले असले तरी तिथला मूळ कार्यकर्ता आणि प्रमुख नेते हे मात्र शरद पवारांबरोबर राहिले. त्याची काही उदाहरणं आपल्याला सांगता येईल की फूट पडल्यानंतर पहिला मेळावा शरद पवारांनी येवलामध्ये घेतला, जिथे छगन भुजबळ आमदार आहेत, आणि त्या मेळाव्याला तुफान रिस्पॉन्स मिळाला आणि तिथून कदाचित त्यांना शरद पवारांनाही आणि त्यांच्या जे काही बाकी शागिर्द आहेत सध्या राहिलेले त्यांच्यापर्यंतचे थोडेफार, त्यांना जे बळ मिळालं ते त्या पहिल्या मेळाव्यातूनच मिळालं. त्यानंतर अलीकडे निफाड हा आणखी एक तालुका आहे जो शरद पवारांना मानणार आहे, शरद पवारांचेच लोक तिथं बहुवंशी निवडून आलेले आहेत. त्या मेळाव्यात सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर गर्दी जमली. केवळ गर्दी जमली असं नाही तर अजित पवारांबरोबर गेलेले आमदार दिलीप बनकर यांनी शरद पवारांच्या स्वागताचे बोर्ड लावले. आणि हे प्रत्येक वेळी sharad pawar त्या भागातून जात असतील, थांबणार नसतील किंवा पुढे जाणार असतील, येवला मेळाव्याला गेले त्यावेळेसही दिलीप बनकरांनी त्यांचं स्वागत केलं होतं, कारण त्यांना माहिती आहे की इथे शरद पवारांच्या शिवाय आपलं पान हलणार नाही. त्यामुळे ती फूट जरी असली तरी शरद पवारांना सहानुभूती आहे आणि त्याचा फायदा हे भगरे निश्चित करतील. किंबहुना भगरे यांना उमेदवारी देतानाच तो विचार केला गेला आहे का सामान्य माणूस दिलेला आहे, कारण तिथं भारतीय जनता पक्षाची तीन वेळा खासदार राहिले हरिश्चंद्र चव्हाण जे आहेत त्यांना गेल्या वेळेस तिकीट कापून भारती पवारांना, भारती पवार या राष्ट्रवादीच्या मूळच्या, पण त्यांना भाजपमध्ये ऐन वेळेस आणून तिकीट दिलं आणि हरिश्चंद्र चव्हाण जे भाजपचे तीन वेळा खासदार राहिलेले त्यांना तिकीट नाकारलं होतं. तर ते हरिश्चंद्र चव्हाण यावेळी शरद ते शरद पवारांचेच कार्यकर्ते पूर्वीचे, तर ते शरद पवारांना भेटले, मागे लागले होते, परंतु त्यांना दिलं नाही शरद पवारांनी तिकीट. याच्यावरूनच कळतं की साधारणतः या मतदारसंघाचा जो काही संदेश आहे मतदारांमधला तो जाण जाणला आहे शरद पवारांनी आणि त्या दृष्टीने त्यांनी भगरे यांची उमेदवारी निश्चित केली.
सर, मागच्या वेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे पी गावित यांनी लाखभर मतं घेतली होती. त्यांची त्या पक्षाची यावेळी काय भूमिका असेल, का ते आपलं बळ भगरेंना देतील?
हा एक मोठा कळीचा मुद्दा आहे आणि तो खूप परिणामकारक ठरणार आहे. आत्ता पावे तो आत्ता आपण बोलतोय तोपर्यंत तरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाही. त्यांना विनंती केली आहे, शरद पवारांनी पण विनंती केली आहे आणि एक खरं आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार नसेल तर भगरेंना केवळ बळच मिळेल नाही परंतु ते विजयाच्या समीप जाऊ शकतात हे निश्चित आहे. कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने साधारणतः लाख ते सव्वा लाख मतं घेतलेली आहेत. कारण पेठ, सुरगाणा, दिंडो दिंडोरी आणि कळवण हे जे चार तालुके आहेत, आता चार तालुक्यांमध्ये बऱ्यापैकी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम आहे. त्यातही सुरगाणा हा जो तालुका आहे तो शंभर टक्के मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा म्हणजे लाल बावट्याचाच आहे, जिथं जीवा पांडू गावित नावाचे आमदार सहा सात वेळा निवडून आलेले आहेत तिथून आमदार म्हणून. गेल्या वेळेस ते पडले कारण की मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये कळवण आणि सुरगाणा हे दोन तालुके एकत्र झाले आणि कळवण हा आदिवासी असला तरी तिथं मार्क्सवादी कम्युनिस्टचं काम नसल्यामुळे नितीन पवार जे BhartiPawar यांचे दीर आहेत ते तिथं निवडून आले. त्यामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लाख सव्वा लाख मतं आहेतच आणि ते जर उभे नाही राहिले आणि त्यांनी भगरेंना पाठिंबा दिला तर हा एक चेंजिंग पॉइंट होऊ शकतो, यात काही वादच नाही.
आतापर्यंत पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला विधानसभेचा शब्द हवा असेल शरद पवारांकडून, कारण तिथे नितीन पवार निवडून आलेले आहेत. आज जरी यांची फूट असली तरी असं समजलं जातं की लोकसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात खूप चढ उतार होतील, खूप स्थित्यंतरे होऊ शकतात. सध्याच आपण बघतोय की तिकीट वाटपावरून शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमध्ये जे काही चाललंय त्याचे परिणाम भविष्यातल्या लोकांना जाणवायला लागलेले आहेत. त्यामुळे उद्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासाठी जर ती जागा सुटली नाही तर पुन्हा राष्ट्रवादीचा गट तिथे दावा करेल असं त्यांना भीती वाटते. तो शब्द ते शरद पवारांकडून सोडवू इच्छित आहेत. तसं जर झालं तर तो ऍडव्हान्टेज भगरे असं होऊ शकेल असं आजचं तरी चित्र आहे.
सर, शेवटचा प्रश्न. मुलाखतीच्या सुरुवातीला तुम्ही त्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या प्रश्नांचा उल्लेख केला, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कांदा निर्यात कांदा निर्यात बंदीचा प्रश्न असो, या प्रश्नांवर निवडणूक होईल की राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक होईल?
दिंडोरी मतदारसंघाची किमान निवडणूक तरी ही याच प्रश्नांवर होईल. शेतीचा प्रश्न हा अग्रस्थानीच राहणार, यात काही शंका नाही. राम मंदिरचा विषय असो, मोदी हे तो मुमकिन आहे, हे कुठलेही प्रश्न तिथं चालणार नाही. त्यातल्या शहरी भागांमध्ये काही प्रमाणात ते निश्चित होईल. म्हणजे मी हेही सांगतो की ज्यावेळेस राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू होतो त्यावेळेस या सगळ्या भागातून मिरवणुका निघाल्या, श्रीरामाचा जयघोष झाला, परंतु आज मात्र त्याचं वातावरण नाही, त्याचा लवलेशही नाही. शेवटी लोकांच्या जीवनमरणाचे जे प्रश्न आहेत त्यावरच या येथील निवडणूक याचं चित्र अवलंबून राहील आणि ते जे प्रश्न आहेत ते शेतीचे प्रश्न महत्वाचे आहेत आणि तिथं मात्र शेतकरी नाराज आहेत, हा एक मोठा भाग आहे. स्वतः भारती पवारांनाही त्यांनी प्रयत्न केले निश्चित निर्यात बंदी उठावी, शेतकऱ्यांना मदत व्हावी, परंतु अनेकदा त्यांचा नाईलाज झालेला दिसला. म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांच्याशी चर्चा झाली की शेवटी पक्षाचं धोरण म्हणून त्यांना त्यापुढे जाता आलं नाही, कारण पक्षाचं धोरण हा शहरी मतदार आहे आणि शहरी मतदाराला कांद्याचा दर जास्त चालणारा नाहीये, ज्याच्यामुळे दिल्लीचं सरकार एकदा पडलेलं आहे तेव्हापासून जो भीती बसलेली त्या पक्ष, केवळ भाजपच्याच नाही परंतु काँग्रेस असेल, सर्वच पक्षांच्या मनात जी भीती बसली का कांद्याचे दर वाढले तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. परंतु तो महत्वाचा भाग राहणार आहे आणि शेतीचे प्रश्न हा या मतदारसंघाच्या निकालावर परिणाम करणारा कळीचा मुद्दा राहील.
सर, आपले खूप खूप आभार. फारसा चर्चेत नसणाऱ्या नसणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाबद्दल एकदम डिटेल अनालिसिस ऐकायला मिळालं. तर मित्र हो, तुम्हाला ही मुलाखत, हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या the politics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.